देशात यावर्षी सोयाबीनचे उत्पादन घटल्यानं भाव टिकून राहतील अशी अपेक्षा होती, मात्र सोयाबीनचे भाव दबावात आले. देशातच नाही तर आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीनचे भाव कमी झाले. सध्या बाजारात हमी भावा एवढा दर सोयाबीनला मिळतोय, त्यामुळे सोयाबीन उत्पादकांसमोरील अडचणी या वाढल्या आहेत. सोयाबीनचे भाव कमी होण्याला आंतरराष्ट्रीय बाजारातील घट कारणीभूत आहे. त्यामुळे आता येत्या काळात सोयाबीनचे दर कसे राहतील हे समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सोयाबीन पिकासोबतच कांदा, टोमॅटो, कापूस इत्यादी पिकांच्या बाजारभावासंदर्भात ॲग्रिकोलाने काही व्हिडिओ यापूर्वीच बनवले, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. या व्हिडिओ नंतर त्या पिकांचे व्हिडिओ देखील नक्की पहा. तसेच तुम्ही ॲग्रिकोलावर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून व्हिडिओ नोटिफिकेशन सुद्धा सुरू करा. नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनच्या भावात ऑक्टोबरच्या तुलनेत वाढ झाली होती. सोयाबीन प्रति क्विंटल चार हजार सहाशे रुपयांवरून पाच हजार रुपयांपर्यंत पोहोचलं होतं. काही बाजारात सोयाबीनची विक्री पाच हजार शंभर रुपयांनी देखील झाली. त्यामुळे भाव आणखी वाढतील अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत होते. पण बाजारातील समीकरण बदललं. नोव्हेंबर महिन्यात जी काही थोडीफार तेजी आली त्यामागचं कारण होतं ब्राझीलमधला कमी पाऊस. ब्राझीलमधील प्रमुख सोयाबीन उत्पादक भागात पाऊस कमी होता, पण दोन आठवड्यांपूर्वी तेथील हवामान संस्थांनी अंदाज व्यक्त केलाय की ज्या भागात पाऊस कमी होता तिथे दोन आठवडे पाऊस पडू शकतो. या अंदाजानंतर सोयाबीन बाजारात नरमाई आली होती. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे वायदे तेरा पूर्णांक पासष्ट डॉलर वरून तेरा पूर्णांक तीस डॉलर पर्यंत खाली आले. एक आठवडा बाजार या दरम्यान राहिला तर आपल्याकडे भाव चार हजार आठशे ते पाच हजारांच्या दरम्यान भाव आले. पण मागच्या आठवड्यात ब्राझीलमधील काही भागात पाऊस झाला तर अनेक भागात सोयाबीन पिकाला पोषक हवामान तयार झालं, त्यामुळे उत्पादकता अपेक्षेपेक्षा जास्त राहू शकते असे अंदाज करण्यात आले. त्यामुळे भाव पुन्हा कमी झाले. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आला. ही भाव पातळी हंगामातील नीचांकी पातळी आहे. विशेष म्हणजे बाजारात नकारात्मक वातावरण असताना सुद्धा युएसडीए आणि कोनाब या संस्थांनी ब्राझीलमधील सोयाबीन उत्पादनाचा आपला अंदाज कमी केला. कोनाबने ब्राझीलमधील सोयाबीन उत्पादनाचा अंदाज सोळाशे पंचवीस लाख टनांवरून सोळाशे एक टनांपर्यंत कमी केला. या बातमीचा आधार मिळाल्यानं बाजार त्या प्रमाणात पडला नाही, अन्यथा बाजारातील भाव पातळी आणखी कमी झाली असती असं जाणकारांनी सांगितलंय. सोयाबीनचे भाव कमी झाल्याने या भावात अमेरिकेच्या सोयाबीनची चांगलीच विक्री झाली. अमेरिकेने मागील आठवड्यात जवळपास सहा लाख टन सोयाबीनची विक्री केली. ही विक्री गेल्या काही महिन्यातील उच्चांकी होती. तसंच नोव्हेंबर महिन्यात अमेरिकेतील सोयाबीनचे गाळपही वाढले, त्यामुळे बाजार जास्त कमी झाला नाही. ब्राझीलमधील शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीचे सौदे सुरू केले. अर्जेंटिनात काही भागात पिकाला पोषक वातावरण नाही. या गोष्टी बाजाराला आधार देणाऱ्या आहेत. सोयाबीन बाजार मागणीच्या बाजूनेही काही सकारात्मक घडामोडी नक्कीच घडतायत, पण बाजारात एकूणच वातावरण हे नकारात्मक आहे, त्यामुळे सर्वजण मंदीतच आहेत. बाजार एकदा निचांकी पातळीवर गेला की तिथून दरात पुन्हा वाढ दिसू शकते. बाजारात सुधारणा दिसण्यास वाव देखील आहे असं अभ्यासकांनी सांगितलंय. देशातील बाजारात भाव कमी झाल्यानंतर शेतकऱ्यांनी सोयाबीनची विक्री देखील कमी केली. मागील आठवड्यात सोयाबीनचे बाजारातील आवक जवळपास तेरा टक्क्यांनी कमी झाली होती. शेतकरी या घटलेल्या बाजारात विक्री करण्यास इच्छुक दिसत नाही, त्यामुळे आवक घटल्यानंतर बाजार काहीसा स्थिरावलेला दिसतो. अनेक बाजारातील सरासरी भाव पातळी हमी भावापेक्षा काहीशी अधिक दिसे. यंदाच्या हंगामात सरकारने सोयाबीनसाठी चार हजार सहाशे रुपये हमी भाव जाहीर केलाय. जाणकारांच्या मते सोयाबीन आणि सोयाबीनचा बाजार आणखी काही दिवस या पातळीच्या दरम्यान राहू शकतो, पण जानेवारीत बाजार पुन्हा एकदा पूर्वीचा भाव दाखवू शकतो. सोयाबीन देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात नोव्हेंबर मधील भाव पातळी दाखवू शकते, पण देशातील बाजारात सोयाबीनची आवक चांगली आहे तोपर्यंत दरात चढ उतार कायम राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. सोयाबीन पिकाच्या बाजारभावाचे विश्लेषण करणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच आणखीन कोणकोणत्या विषयांवर व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील तेही कमेंट्स करून नक्की सांगा. आम्ही ते व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. AgriCola सातत्यानं शेती संबंधित विविध विषयांवर अभ्यासपूर्ण व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला हे व्हिडिओ पाहायचे असतील तर AgriCola चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून व्हिडिओ नोटिफिकेशन सुद्धा सुरू करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. धन्यवाद.